आमदार बालाजी कल्याणकर यांची तब्येत ठीक नसताना सुद्धा उमेदवारांच्या प्रचारात आलेले पाहायला भेटते. साहेब, तुमची तब्येत ठीक नाही कळते, नागरिकांच्या उमेदवाराच्या प्रचारात आलात, कसा प्रतिसाद आहे, काय सांगता?
तुम्हाला कोण म्हणले तब्येत ठीक नाही? माझी तब्येत टणटण आहे. आणि आज प्रभाग क्रमांक 9 मध्ये शिवसेनेची प्रचार रॅली आज सुरुवात झालेली आहे. देवी आपली कोणती देवी, सीतामाता देवी इथून सुरुवात केलेली आहे मोंढ्यामध्ये आणि या भागामध्ये सगळीकडे प्रचार रॅली प्रचार करत आमचे सर्व पदाधिकारी आणि आमचे शिवसेनेचे चारही उमेदवार या प्रचार रॅलीमध्ये आहेत आणि आमचे जिल्हा प्रमुख गंगाधर बडोरे साहेब तसेच इतर व्यापारी या प्रचार रॅलीमध्ये उपस्थित आहेत आणि या रॅलीला चांगला प्रतिसाद आहे. येणाऱ्या काळामध्ये 100% जनता शिवसेनेच्या पाठीशी राहील आणि जास्तीत जास्त या प्रभागमधून चारीला चारी आमचे चारही उमेदवार जनता निवडून देईल, विजय करेल.
तुम्ही पायाला भिंगरी बांधली आहे, शहरभर फिरताय, काय परिस्थिती आहे शहराची सध्या? तुम्ही पायाला भिंगरी बांधली आहे, शहरभर फिरताय, नागरिकांच्या गाठीभेटी घेताय, शहराची काय परिस्थिती आहे सध्या?
शहराची परिस्थिती चांगली आहे. या Nanded उत्तर मतदारसंघातला मी आमदार आहे, माझी दुसरी टर्म आमदार आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघितले काय कसे काम केलेले आहेत, जागोजागी रस्ते केलेले आहेत, जागोजागी नाल्या झालेल्या आहेत, रस्ते नाल्या, शहरातलं पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मंदिराचे सुशोभीकरण सुद्धा झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी येणाऱ्या काळात सुद्धा अर्धवट रस्ते राहिलेले आम्ही पूर्ण करू. ड्रेनेजची लाईन, वॉटर सप्लायची लाईन, जिथं पाणी जात नाही तिथं वॉटर सप्लायची लाईन टाकलेली आहे. Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी निधी दिला या शहराला, Nanded उत्तर मतदारसंघाला आतापर्यंत 50 वर्षातही निधी आला नाही, भविष्यात 30 वर्षात निधी येणार नाही. या निमित्ताने सांगतो, येणारा काळ हे शिवसेनेचाच राहील आणि शिवसेनेचाच महापौर राहील.
हेमंत पाटील हे प्रभाग क्रमांक 3 मध्ये अपक्ष उमेदवाराच्या प्रचारात गेले होते, कसं बघतोय याच्याकडे?
त्याच्यावर मी बोलू शकत नाही. आणि जे आज Nanded उत्तर मतदारसंघामध्ये प्रचार प्रतिसाद भेटत आहे, 100% येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त आमचे शिवसेनेचे उमेदवार जास्त निवडून येतील आणि महापौर आमचाच होईल आणि आमच्यावर डिपेंड राहील महापौर.